नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. गाईज, आता आपण चाललोय पिठोरी मातेला आणायला शेतावर. तुम्हाला आज पूर्ण दाखवणार कसं काय आपलं पिठोरीचं पूर्ण काय काय एकदम डिटेलमध्ये या आणि व्लॉग लास्टपर्यंत बघा. व्लॉग खूप छान होणार आहे, आपला फॅमिली व्लॉग आहे. सो या. रुपेश दा आणि धीरज अंकल येतात दोघं पण, त्यांच्या इथे पिठोरी आहे. चला निघूया आपण इकडनं आता पुढच्या दिशेने.
गाव जेवण घेऊ नको त्या.
धीरज अंकल गाव जाऊन ना ते पाच शोधला चला काढू आता अख्खा गाव जवळ जण. फुला भेटलेली आहेत आपल्याला, ती बघा
वा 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 माऊल्यांदो, वा माऊल्यांदो वा.
सगळी जाणार का?
रेड वारी रेड टाईप दिसतात बघा. हे
ए पूर्ण आणा का पूर्ण माग?
हिलाच आहे सगळा.
बरोबर आहे बघ, तो ताना कसं मस्त. हा मग भरपूर आणा का? हिला म्हणजे ठेवूच नको, सगळी जाण.
किती पॉईंट असते, किती आहे टोटल?
ना तेरे बाप को पता है ना मेरे को पता है.
दोनों को भी नहीं पता,
हाँ,
जो दिखेगा वाले लेंगे. चलो,
एकदा ब्राह्मणाकडे जाऊन ना त्याच्याकडे लिहून आणायला लागते ते.
त्याला काय बोलतो बाप्पा?
ही पिठोरीची फुलं आणि कलकीची फुलं बोलतात तिला.
ही कलकीची फुलं, पिठोरीची नाही.
पिठोरीसाठी
ह्याच्याशिवाय पिठोरीची पूजाच नाही होऊ शकत.
शोभा नाही आणि पूजा नाही.
मस्त.
हम्म.
तू काय दिलं? हा, ह्याला ह्याला टाकला बोलतात.
काय बोलतो त्याला? टाकला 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 भेटलेला आहे. दुसरी सुरुवात पण झालेली आहे. पॉईंट टू.
हिला ब्लॉग चालू कर.
ही कसली अंकल? ही कोणती तरी अंकल?
हे रानटी टेड्डे बोलतात त्याला.
रानटी टेड्डा. तिल आणि रानटी काय आहे? डेट
टेड्डा आणि तेल डेट.
आपल्याला जांभळीच अगेरा,
आगेरा.
याला अगेरा बोलतात. ही पेव नाही घे
आगेरा आगेराच्या दोनच हे भेटल्यात आपल्याला फांदी. आणखी बघूया तीन चार.
तिकडे आण पेव, भरपूर आण.
एक जागून
इथं अंकल आहे तर घेऊन टाकू ना. रस्ता
आणला तिथं खाली एक झालं तिथं सगळा भेटेल मला.
कुठं आहे ना?
चल मग.
हा मग चला. आगही आपल्याला प्रत्येक पा असा खूप लांब लांब असं इकडनं तिथपर्यंत असं जवळ नाही भेटत आहे.
या जवळ तरी जबानाच्या तण्याच्या पाणी पार इकडे देवीची पार.
एक एक फांदी भेटते सगळीकडे. बघूया आता पुढे जाऊन. खाली धीरज अंकल सागाच्या झाडाला बोरा आली. आता काही आपण चाललो शेतातून उतरून त्या साईडला. काय बघायला बाप्पा?
लवान लवा लवान लवेची झाडा
लवा. लव्याची झाडा बघायला चाललो, आणायला चाललोय. आणि यो पण घ्यायला लागेल ना, काय बोलणार याला?
कौला.
कवला. हा बघा, हा कवला.
सावकाश काढून चाललोय आता पुढे.
गोट
एक वस्तू इकडे भेटत नाही आपल्याला, आतमध्येच जायला लागेल.
शेतकऱ्याला फिरायला बिना लावला असता की
एक साठी इकडे यायला लागले आपल्याला लवी.
आणि ही जयरामची शेती
तुम्हाला दाखवतो कसं असतंय. त्याच्यासाठी एवढ्या गचाटीतून यायला लागतोय बघा.
यांच्या
बाप रे बाप,
हे लावा कापून नेलाय बघ.
खतरनाक रस्ता. हे बघा, हे दिसतो ना, हे हे वरती तुम्हाला एकदम नीट हातात घेऊन दाखवतो ते. हे बघा, हे बघा, हे हे याच्यासाठी.
लंबा लंबा करना कुठे सब काटो, लंबा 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 उनको लंबा.
बाकी हे या एरियामध्येच आहेत इतक्या, बाकी दुसऱ्या कुठे दिसणार नाही तुम्हाला. फक्त या एवढ्या एरियात, इतक्या एरियामध्येच भेटणार. एक नंबर कालदा. यो पहिला गवत कापायला जायचा का कुठं बाप्पा? तवाच स्ट्रगल बघा, स्ट्रगल.
गवत कापण्यामध्ये पहिला प्रश्न काळूराम उर्फ रुपेश मडवी,
फुल एक्सपर्ट रुपेश मडवी.
रुपेश मडवी उर्फ कालूराम मडवी.
हा तू वरती घे ना, तिथं तिथं भारी आहे कालदा का पितो. चल,
एक एक मोठा झाड बघून नका.
आता अनुभव कसा जास्त नाही माणसाला. पेंडा कुठे जास्त भेटायचा, कुठं गवत कापायला जायचा बरोबर माहिती आहे त्याला. तो बघा पूर्ण यो हा इथला जवळचा यो कवला, हा बघा, हा सोडून तेवढ्या लांब गेलाय. बस चल.
आगई आगई
आगेरा. हा बरीच फुलं आहेत ती, खूप आहेत.
काय कोणती सांगस त्या रे
तो तो गाव जेवेल तो पान कुठे आहे? पान गाव जेवणार आहे तो.
गाव जेवणार हे सांगतो, पान दाखव पहिला ते फार खुश होईल.
ती पाय इथं पण हन पाना.
ठीक आहे, तो हे आण आपल्या इथं ते ठेवतो का इथं मटेरियल?
ती कुठं आपली झाली आहेत काहीतरी अं, दहा अकरा अकरा झालेत.
मटेरियल इकडे ठेवूया ना भाऊ. यांचं हे दोरकी नको करू हा का, सगळा कर दोरकी नको करू, नीट ठेव, पडली नाही पाहिजे.
हे ठेवू. ही कचोरीची पानं बघा, त्याला म्हणतात केवा. बघा देवदंकलनी सांगितलेला गाव जेवण होईल इतका मोठा पान असतो, डिंडा हाय किती मोठा आहे बघा. चला जांभूल आणि उंबर घेऊन आलेला आहे कालुदा. ओके, टिड्डा टिड्डा
काय रे
फायनली आपलं डन झालेलं आहे. सेट करून आता जाऊन वज्रावर जाऊन आपण धुवून घेऊया पूर्ण.
वज्रावर यायला लागेल.
आणि लगेच आता काही निघूया आपण घरी. चला गाडी घेऊन. ते बघा पप्पा थांबला तिथे. आता आपण गाडी चाललोय, ते थोडं धुवून घ्यायचं आता एकदम नीट आणि लगेच निघू आपण. या कसं धुता ते पण दाखवतो तुम्हाला पूर्ण.
आता बघितलाच असेल आपला मस्त प्रोग्राम झालेला आहे. आता आपण मातेला घेऊन निघूया घरी. चला.